उद्धव पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात. मानखुर्दच्या महिला सुधारगृहातून दहा महिलांचा पळ, एक अटकेत तर नऊ महिला फरार. तीन महिन्यातील तिसरी घटना. कॅश सबसिडी योजनेवर निवडणूक आयोगाची नाराजी. गुजरात निवडणुकांनंतर घोषणा करता आली नसती का, आयोगाचा सरकारला सवाल. देशातील जनता महागाईने त्रस्त, मात्र राजकीय पक्षांची पाच वर्षात चांदी. दहा मोठ्या पक्षांच्या तिजोऱ्यांमध्ये दोन हजार चारशे नव्वद कोटींची भर. आता batmya विस्ताराने. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला आजपासून सुरुवात होतीये. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन उद्धव ठाकरे आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. तर दौऱ्याची सांगता औरंगाबादमधील जाहीर सभेनं करण्यात येणार आहे. स्वतःचं आजारपण आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे या निमित्तानं पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होताना पाहायला मिळणार आहेत. मानखुर्दच्या नवजीवन महिला सुधारगृहातून आज दहा महिलांनी पळ काढलाय. सकाळी सव्वा सातच्या सुमारास हा प्रकार घडला. यापैकी एका महिलेला पकडण्यात यश आलं असून इतर नऊ महिला फरार आहेत. यापूर्वी सप्टेंबर महिन्यात सतरा तर ऑक्टोबर महिन्यात अठ्ठावीस महिलांनी मानखुर्दमधून पळ काढला होता. त्यामुळे गेल्या तीन महिन्यातली ही तिसरी घटना आहे. गडचिरोलीत नक्षलवाद्यांनी जनतेला वेठीला धरलंय. नक्षलींनी पुकारलेल्या आठवडाभराच्या बंदमुळे जिल्ह्यातल्या दुर्गम भागातील एसटी सेवा बंद करण्यात आली आहे. पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मीने त्यांच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात बंदचं आवाहन केलंय. हा बंद दोन ते आठ डिसेंबर दरम्यान पाळला जाणार आहे. सरकारी सबसिडीची रक्कम थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करण्याच्या सरकारच्या योजनेवर निवडणूक आयोग नाराज झालाय. निवडणूक आयोगानं मंत्रिमंडळ सचिव अजित सेठ यांना या योजनेविषयी माहिती देण्यासाठी आज संध्याकाळपर्यंतची वेळ दिल्याचं वृत्त पीटीआय या वृत्तसंस्थेनं दिलंय. गुजरात निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं या योजनेची घोषणा केली आहे, अशी तक्रार भाजपने निवडणूक आयोगाकडे केली आहे. भाजपने या संदर्भात तीस नोव्हेंबरला निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली होती. देशातील सामान्य जनता महागाईने त्रस्त असली तरी राजकीय पक्षांची मात्र गेल्या पाच वर्षात भरभराट झाली आहे. देशातील दहा मोठ्या पक्षांच्या तिजोऱ्यांमध्ये एकूण दोन हजार चारशे नव्वद कोटींची भर पडली आहे. त्यात सर्वाधिक निधी काँग्रेसच्या खात्यात जमा झालाय. काँग्रेसला गेल्या पाच वर्षात एक हजार तीनशे पंच्याऐंशी पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांची देणगी मिळाली असून भाजपला सहाशे ब्याऐंशी कोटींचं दान मिळालंय.